आपण नसरापूर शिवगंगा नदीला आलो आहोत. ही नदी इतकी स्वच्छ होती, पण आज आपण पाहू शकता की नदीचं पूर्ण पाणी हे पूर्ण पाणी काळं झालेलं आहे आणि नदीमध्ये कुठून तरी केमिकल किंवा कंपनीचं सांडपाणी हे या नदीमध्ये कुठेतरी सोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे नदीचं पूर्ण पाणी हे काळं झालेलं आहे. यावरती प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन हे दूषित पाणी या नदीमध्ये कोणी सोडलंय आणि का सोडलंय हे पाहणं आता गरजेचं झालेलं आहे. याच्यामुळे स्थानिक गावांना धोका निर्माण होऊ शकतो.